मित्रांनो, कल्पना करा, एक तरुण कवयित्री, स्वप्नांनी भरलेली, तिच्या कविता ऐकून हजारो लोक मंत्रमुग्ध होतात. ती कविता लिहिते सत्ता, राजकारण, समाज, लोकांच्या वेदना या सगळ्यावर. पण तिच्या जीवनात प्रेम येतं आणि ते प्रेम असतं अशा एका व्यक्तीबरोबरचं ज्याच्या अंगावर सत्ता आहे, पैसा आहे, राजकीय प्रभाव आहे, पण त्याचबरोबर गुन्हेगारीचा काळा भूतकाळ आहे. या आहे मधुमिता शुक्ला, 24 वर्षांची कवयित्री, आणि दुसरीकडे आहे Amar Mani Tripathi, युपीचा बाहुबली नेता. या दोघांचं प्रेम शेवटी एक रक्तरंजित शेवटाकडे नेणारं ठरतं. मधुमिता शुक्ला लखीमपूर खेरी जिल्ह्यातून आलेली, घरात शिक्षणाचं वातावरण, बालपणापासून कवितेत रस, तिच्या कवितेत आशा होती, क्रांती होती, समाजातील विषमतेवर बोट ठेवण्याची तिच्यात हिंमत होती. तिच्या कवितांना राजकीय रंग असायचा. लहानशा गावातून आलेली ही मुलगी लवकरच लखनौ, कानपूर, दिल्लीपर्यंत ओळखली जाऊ लागली. लोक म्हणायची, ही मुलगी पुढे जाऊन मोठी कवयित्री होणार. 1999 उत्तर प्रदेशचं राजकारण कास्ट पॉलिटिक्सनं, बाहुबलानं आणि पैशाने चालायचं. या काळात एक नाव गाजत होतं, Amar Mani Tripathi. आधी गुन्हेगारी, नंतर राजकारण. अपहरण, दरोडा, मारामारी, कित्येक केसेस, पण हरिशंकर तिवारींसारख्या बलाढ्य नेत्यांच्या छत्राखाली वाढलेले. बसपा, भाजप, समाजवादी पार्टी कुणाकडूनही तिकीट घेतलं तरी त्यांचा विजय पक्का होता. सलग 6 वेळा आमदारकी त्यांनी जिंकली. ते दिसायला, बोलायला, वागायला जणू तोच युपीचा डॉन टर्न लीडर होता. जनता घाबरून मानायची, पक्ष त्याला तिकीट द्यायचे, पोलिसी सावध असायची. एका काव्य संमेलनात मधुमिता आणि अमरमणींची भेट होते. अमरमणी आधीच लग्न झालेला, पत्नी मधुमणी त्रिपाठी, 2 मुलं. पण तरीही त्याला मधुमितीचं निरागस सौंदर्य, तिच्या कवितेतील ज्वाला भुरळ घालू लागली. मधुमिता अजून विशीतली, स्वप्नाळू. अमरमणी पॉवरफुल नेता, बाहुबली. दोघांची ओळख प्रेमात बदलते. मधुमिता त्याच्या घरात येऊ लागते. त्यांच्या नात्याबद्दल लोक कुजबुजू लागतात. पण त्या काळात युपीच्या राजकारणात अशा गोष्टी गुपित राहिल्या तरी चर्चेत मात्र यायच्याच. मित्रांनो, प्रेम हे कधी गोड असतं तर कधी प्रचंड भयानक. मधुमिताच्या आयुष्यातील हे प्रेम तिच्यासाठी जीवघेणं ठरलं. अनेकदा ती गरोदर राहिली, पण अमरमणी प्रत्येक वेळी गर्भपातासाठी दबाव आणायचा. राजकारणात इमेज खराब होईल, बाहेर कळलं तर करिअर संपेल असं सांगायचा. मधुमिता मानायची, रडायची, पण त्याच्या प्रेमासाठी गप्प बसायची. पण एकदा ती पुन्हा गरोदर राहिली. यावेळी मात्र तिनं ठरवलं, हे बाळ मी ठेवणारच. ती अमरमणीला पत्र लिहिते. 4 महिने झालेत, आई होण्याचं स्वप्न पाहती. तू स्वीकार नाही केलास तरी मला हे बाळ हवंय, मी मारू शकत नाही, तू मला फक्त उपभोगाची वस्तू मानलेस. मित्रांनो, या पत्रातून तिची हतबलता दिसते. आता अमरमणी अडचणीत आला. एकीकडं राजकारणाचं करिअर पीकवर, दुसरीकडं पत्नी मधुमणी त्रिपाठीला सगळं माहीत झालेलं आणि तिसरीकडं मधुमिता हटून बसलेली, बाळ ठेवणार. घरात कलह, पक्षात कुजबूज, माध्यमांमध्ये चर्चा. अमरमणीचं आयुष्य गोंधळून गेलं. मधुमणी त्रिपाठीला मधुमितीचा तिरस्कार होता. तिला वाटायचं ही आमच्या घरातचा सर्वनाश करणार.
शेवटी दोघांचाही निर्णय झाला, हा काटा काढलाच पाहिजे. 9 मे 2003, लखनौ. मधुमिता घरी बसलेली. देशराज घरकाम करणारा तो कामात होता. दरवाजावर दोन तरुण आले, संतोष राय आणि प्रकाश पांडे. आधी आले होते, दुसऱ्या दिवशी पुन्हा आले. कविता आवडतात म्हणून भेटायचं होतं असं सांगितलं. मधुमिता भेटायला तयार झाली. देशराजनं चहा बनवून दिला आणि काही क्षणातच गोळीबार. मधुमिता पलंगावर रक्ताच्या थारोळ्यात पडली. पोटातलं 7 महिन्यांचं बाळ संपलं. दोघं शूटर्स पळून गेले. संपूर्ण युपीत खळबळ उडाली. एका कवयित्रीची हत्या, तीही गरोदर. प्रश्न, बाळ कोणाचं? पोस्टमॉर्टम, पत्र, लोकांच्या चर्चा. नाव आलं Amar Mani Tripathi. डीएनए टेस्ट केली, बाळ अमरमणीचं असल्याचं सिद्ध झालं. पत्रातल्या ओळी, तू मला उपभोगाची वस्तू समजला. शूटर्सला दिलेली सुपारी, भाचा रोहित चतुर्वेदीचा सहभाग. केस सीबीआयकडे गेली. पुरावे एकामागोमाग एक मिळाली. न्यायालयात सुनावणी चालू. माध्यमांची झुंबड. लोक म्हणायचे, युपीचा बाहुबली नेहमीच वाचतो, पण यावेळी सुटेल का? साक्षीदार, पुरावे, पत्र, डीएनए सगळं अमरमणींच्या विरोधात गेलं. शेवटी कोर्टानं निकाल दिला, Amar Mani Tripathi जन्मठेप, पत्नी मधुमणी त्रिपाठी जन्मठेप, रोहित चतुर्वेदी जन्मठेप, शूटर्स जन्मठेप. मित्रांनो, युपीच्या राजकारणात खळबळ उडाली. 2003 पासून हे सगळे शिक्षा भोगत होते. पण 2023 मध्ये अचानक बातमी आली. तुरुंग प्रशासनानं सांगितलं की अमरमणी आणि मधुमणीचं वर्तन चांगलं आहे, म्हणून उर्वरित शिक्षा माफ करून त्यांची सुटका होईल. लोक पुन्हा चकित झाले. एक आई आणि अजन्मलेलं बाळ मारलं तरी बाहेर येणार. मित्रांनो, ही कहाणी आहे प्रेम, सत्ता, द्वेष आणि विश्वासघाताची. मधुमिता जी कविता लिहायची समाजासाठी, शेवटी राजकारणाच्या सावटाखाली तिचं आयुष्य संपलं. अजन्मलेलं बाळ, ज्याला या जगात यायचं होतं पण आलंच नाही. अमरमणी, ज्यांनी प्रेमाला फसवलं, राजकारणासाठी हत्या केली. आजही उत्तर प्रदेशात हा किस्सा प्रेम, सत्ता आणि खून म्हणून सांगितला जातो. आणि एक प्रश्न कायम राहतो, सत्ता आली की माणूस देव होतो की राक्षस? तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.